नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि त्यातले प्रत्येक महत्त्वाचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. त्यातले मधले अर्थही सांगतो आहोत. प्रत्येक गोष्ट तुम्हाला आवडेलच असं नाही आहे, परंतु जी वस्तुस्थिती आहे त्याचं नेमकं आकलन महाराष्ट्रानं कसं समजून घ्यायला हवं ह्या दृष्टीनं तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज बीडमध्ये सकल मराठा समाजानं बीड जिल्हा बंदची हाक दिल्याची सोशल मीडियावरती पोस्ट फिरते. अधिकृतपणे अशी घोषणा झाली आहे का? आणि तसं असेल तर मग मनोज जरांगे पाटील यांनी जे म्हटलं की या आंदोलनाचे वेगवेगळे टप्पे आहेत आणि मुंबईत येण्याच्या आधीच आम्ही ह्या टप्प्यावरती चर्चा केली आणि मी त्यांना खूप खोदून खोदून विचारलं होतं, त्यातलेच काही भाग आता पुढे येताना दिसत आहेत. त्यामुळे बीड जिल्हा बंद हा त्याच आंदोलनाचा एक भाग असावा. जालना जिल्ह्यातनं एक महत्त्वाची बातमी येते आहे. मुंबईतील समाज बांधवासाठी आता गावागावातून अन्न आणि पाण्याची रसद. अनेक गावांनी दवंडी देऊन मागवली माधुकरी, वाहने झाली रवाना. लाखो मराठा बांधवांना मनोज जरांगे बांधवासह मनोज जरांगे पाटील मुंबईत दाखल झालेत आणि तिथे त्यांना वेगळ्या पद्धतीच्या सोयीसुविधा, जसं राज्य सरकारनं पण आता आझाद मैदानावरती खडी टाकून दिली, त्याबरोबर शौचालय खुली करून दिली, पाण्याची सोय केली, तसंच आता वेगवेगळ्या गावातनं सुद्धा एक रसद पाठवली जाते आहे. आमदार उढान यांनी पाठवली 50,000 पाकिटे. घनसावंगीचे आमदार हिकमत उढान यांनी मुंबई येथील बांधवासाठी मसालापुरीची 50,000 पाकिटं पाठवली आहेत. ही बातमी प्रकाशित झालेली आहे आणि त्यातनं लक्षात येत आहे की आपल्याला काय सुरू आहे. गुंज व पिंपरखेड इथून 10,000 लोकांचं जेवण. गुंज बुद्रुक व पिंपरखेड येथील ग्रामस्थांनी एक घर एक शिदोरी गोळा करून 2 पिकअप भरून शिदोरी मुंबईकडे रवाना केली आहे. रविवारी जालना तालुक्यातील वखारी, धारकल्याण, बोरखेडी, कडवंची, वडगाव, वखरी, पीरकल्याण, वरुड, नंदापूर या पंचक्रोशीतील गावामधील प्रत्येक घरातून 5 किलोच्या भाकरी मागवल्या जाणार आहेत. आपापल्या गावातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा इथं या भाकरी चपाती घेऊन येण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. यानंतर सर्व भाकरी एका विशेष वाहनाने मुंबईला पाठवण्यात येणार आहेत. पिंपरखेड व गुंज येथील ग्रामस्थांनी तयार स्वयंपाक पाठवण्यासोबतच आंदोलकांना तेथे स्वयंपाक करता यावा यासाठी गॅस व भट्टी पाठवलेली आहे. आता राज्य सरकार, मनोज जरांगे पाटील आणि आंदोलक ह्या दरम्यान काय काय सुरू आहे, दैनिक दिव्य मराठीने ह्या संदर्भातली जी दिव्य मराठी इनसाइट प्रकाशित केलेली आहे ती महत्त्वाची आहे. गेल्या 1.5-2 वर्षात मराठा आंदोलनादरम्यान दाखल झालेल्या गुन्ह्यापैकी ज्या प्रकरणामध्ये 5 लाख रुपयापेक्षा कमी मालमत्तेचे नुकसान झाले आहे ते सर्व गुन्हे मागे घेण्याची तयारी सरकारनं सुरू केलेली आहे. ही इनसाइड इन्फॉर्मेशन आहे. सरकार या संदर्भामध्ये काय करत आहे? याशिवाय आंदोलनात मृत्यू झालेल्या कुटुंबियांना आर्थिक मदत आणि सरकारी नोकरी देण्याचं आश्वासनही पूर्ण करण्यावर सरकार गांभीर्यानं विचार करत आहे. शनिवारी दिवसभर मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली बैठकांचं सत्र सुरू होतं. या बैठकामध्ये पुढील रणनीती निश्चित करण्यात आली आहे. यातील पहिली रणनीती म्हणजे जरांगेंच्या चर्चेमध्ये त्यांच्याबरोबर चर्चा सुरू करायची. त्याचवेळी पडद्यामागे जरांगेंशी काही प्रस्तावावर चर्चा करून हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. दैनिक दिव्य मराठीला सूत्रांनी सांगितलं त्याप्रमाणे जरांगेंचं आंदोलन नेमक्या कशा पद्धतीनं हाताळायचं याची आखणी 22 ऑगस्ट रोजीच सरकारनं केली होती. त्यासाठी 11 मंत्र्यांची समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीतील प्रत्येक मंत्र्याकडं विशेष जबाबदारी देण्यात आलेली आहे. ही समिती आंदोलकांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून आहे. कोणती पावलं उचलली तर जरांगेंचा पवित्रा मवाळ होऊ शकतो याचा अंदाज या मंत्र्यांनी घेतला. म्हणूनच 5 लाखापेक्षा कमी नुकसानीचे गुन्हे मागे घेणे तसेच मृत्यू झालेल्या आंदोलकांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देणे अशा संदर्भामध्ये सरकार विचार करत आहे. आंदोलक काय करतायत? राज्यभरातील प्रत्येक घरातून मराठा बांधवांना 8 टप्प्यात मुंबईत आणण्याची जरांगेंनी निश्चित केलं आहे. त्याचा दुसरा टप्पा सोमवारी प्रत्यक्षात आल्यास वाहतुकीची कोंडी होऊन सरकारवर दबाव वाढेल. सोमवारचा दिवस महत्त्वाचा. सरकारचे दुहेरी प्रयत्न सुरू आहेत. न्यायमूर्ती शिंदे समितीच्या शिष्टाईचा उपयोग झाला नसल्याने मंत्र्यांची उपसमिती मैदानात उतरवली जाईल. एकनाथ शिंदे यांना मध्यस्थीसाठी जरांगेंकडे पाठवले जाण्याची शक्यता आहे. ही बातमी दैनिक दिव्य मराठीची आहे. अर्थात विरोधकांनी ह्या सगळ्या संदर्भामध्ये केंद्र सरकारकडं बोट दाखवलेलं आहे. केंद्र सरकारने ह्या संदर्भामध्ये प्रयत्न करावेत असं म्हटलेलं आहे. ह्या दरम्यान दुर्दैवाने 2 आंदोलकांचा हार्ट अटॅकने मृत्यू झालेला आहे आणि त्या संदर्भामध्ये पण जरांगेंनी राज्य सरकारवरती तोफ डागलेली आहे. राज्य सरकार त्याला जबाबदार आहे वगैरे असं म्हटलंय. अर्थात मुंबईमध्ये हॉटेल, खानावळ हे सगळेच सुरू झालेले आहेत. सरकारनं स्वच्छतागृहाची व्यवस्था केलेली आहे, जे मी आधीच म्हटलं, आणि खाऊ गल्लीसह वेगवेगळ्या ठिकाणी व्यवस्था सुरू झालेल्या आहेत. दुसरीकडे ओबीसी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात असलेली अस्वस्थता असं मानून संघर्ष यात्रा काढून ओबीसी आरक्षणाचं रक्षण करू असं लक्ष्मण हाके यांनी पत्रकार संघ पुणे इथे झालेल्या बैठकीमध्ये ठरवलेलं आहे. मुंबईतील मराठा आंदोलनाला शह देत ओबीसी आरक्षणाचे संरक्षण करण्यासाठी संघर्ष यात्रा काढण्याचा निर्णय पुण्यातील बैठकीत घेण्यात आलेला आहे. या बैठकीमध्ये ही यात्रा कुठून सुरू करायची, कधी सुरू करायची याचा निर्णय घेण्यात येणार आहे. मंगेश ससाने आणि मंडळींनी असं सांगितलं की मराठा समाजाला 10% आरक्षण दिलेलं आहे, तरीही ओबीसी समाजाचं आरक्षण ओरबडून घेण्याचा प्रकार सुरू आहे. महाराष्ट्रात फक्त मराठा समाजच राहणार का असा प्रश्न पडला आहे. बैठकीत पुण्याचे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष अरविंद तायडे, नांदेड जिल्ह्यातील उत्तम चव्हाण, अनिल कोळेकर, फलटणची काही मंडळी आणि अशा सगळ्या लोकांची त्या ह्या बैठकीला उपस्थिती होती. शरद पवार यांनी असं म्हटलं की घटनेतून दुरुस्ती करून आरक्षणाचा तिढा सोडवावा. दुसरीकडे आणखी काही हजारो आंदोलक मुंबईत दाखल झालेले आहेत आणि पावसामुळे ते रेल्वे स्टेशनवरती थांबलेले आहेत अशा पद्धतीने दिसत आहे. दक्षिण मुंबईमध्ये 3000 पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर सुरू केलेल्या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मुंबई पोलिसांनी जोरदार तयारी केलेली आहे. गुरुवारपासून आझाद मैदानात परिसरात 1,500हून अधिक पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक पोलिसाव्यतिरिक्त केंद्रीय राखीव पोलीस दल, रॅपिड ॲक्शन फोर्स, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल आणि महाराष्ट्र सुरक्षा दल अशी जवळपास 3000 पोलिसांची फौज तिथे तैनात करण्यात आलेली आहे. आणि सध्या तरी असं दिसतं आहे की राज्य सरकारची कोंडी झालेली आहे. राज्य सरकार ह्या संदर्भामध्ये जे प्रयत्न करत आहे त्याला फारसा प्रतिसाद मनोज जरांगे पाटील यांनीही दिलेला नाही आहे, आंदोलकांनीही दिलेला नाही. अर्थात ज्या अटी न्यायालयाने घालून दिलेल्या होत्या त्या अटीपैकी बहुतेक अटींचं उल्लंघन झालेलं आहे. त्या संदर्भामध्ये न्यायालयात कुणी गेलं तर न्यायालय त्या संदर्भात काय प्रतिक्रिया देईल हेही महत्त्वाचं असणार आहे, कारण हे सगळं आंदोलन हे न्यायालयाच्या अटी आणि शर्तीच्या नंतर राज्य सरकारनं दिलेल्या मुदतीत सुरू आहे. काल अर्थात तिसऱ्या दिवसासाठी आंदोलनाला परवानगी दिल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी अशी मागणी केली की आंदोलनाची एक एक दिवसाची परवानगी काय देता. अर्थात हे बेमुदत उपोषण असल्यामुळं या संदर्भामध्ये राज्य सरकारची भूमिका स्पष्ट आहे की प्रत्येक एक एक दिवसासाठीच आपण या आंदोलनाला परवानगी देऊ. थांबूया आपण इथे. आपला प्रयत्न हा आहे की दिवसभरात जे घडतंय, जसं घडतंय आणि त्याच्यामधले अर्थ काय ते समजून घेऊया. Thank you so much.